नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आढळणारी कातकरी जमात ही आपल्या पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये बहुसंख्येने आढळते. स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतरही ही कातकरी जमात अत्यंत दयनीय आणि दारिद्र्य अवस्थेमध्ये राहते. आजही या कातकरी मुलींची, छोट्या छोट्या मुलींची, दहा, अकरा, बारा वया वर्षाच्या मुलींची लग्नासाठी विक्री होतीये. कुठे त्यांना मच्छी सुकवण्यासाठी वेठबिगारी म्हणून राबवलं जाते, कुठे त्यांची बीडमध्ये विक्री केली जाते. तर अशी ही विक्री होणाऱ्या घटना, मानवी तस्करी होणाऱ्या घटना श्रमजीवी संघटनेमार्फत उघडकीस आणले गेलेले आहेत. मी श्रमजीवी संघटनेचे आणि सन्माननीय विवेकभाऊ पंडित यांचे मनापासून आभार व्यक्त करते की आजच्या स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतरही अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना श्रमजीवी संघटना उघडकीस आणत आहे. प्रशासनाला सोबत घेऊन अशा आरोपींवरती गुन्हे दाखल होत आहे. पण माझा प्रश्न आहे की आपली जबाबदारी एक नागरिक म्हणून काही आहे की नाही? तर आपण नागरिक म्हणून सजग राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला अशा घडणाऱ्या घटनांविरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. आणि जी संघटना या घटना उघडकीस आणतेय, आदिवासींना, कातकरींना न्याय मिळवून देण्यासाठी काम करतेय, त्यांच्या सोबत आपण उभं राहिलं पाहिजे. श्रमजीवीचा प्रत्येक सभासद हा येणाऱ्या पाच तारखेला आत्मक्लेश करणार आहे आणि या घटनांची निंदा करणार आहे. या पाच तारखेच्या आत्मक्लेशामध्ये मीही एक भारतीय नागरिक म्हणून मी सामील होणार आहे. पाच तारखेला मीही श्रमजीवी संघटनेच्या सभासदांसोबत आणि सन्माननीय विवेकभाऊ पंडित यांच्यासोबत एका दिवसाचा उपवास करणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सहा तारखेला या कातकरी उत्थानासाठी, आदिवासींना वाचवण्यासाठी आणि कातकरी समाजाला वाचवण्यासाठीचा जो लढा श्रमजीवी संघटनेने जो देत आहे त्यांच्या सोबत मी निर्धार करणार आहे. शासनासोबत, प्रशासनाला सोबत घेऊन आपल्याला सगळ्यांना मिळून ही जबाबदारी पूर्ण करावी लागेल. कारण देश सुधरवायचा असेल, देश बदलायचा असेल, समाज सुधरवायचा असेल तर प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सुद्धा विनंती करते की शासनासोबत, प्रशासनासोबत आणि श्रमजीवी संघटनेसोबत ह्या माणूस म्हणून जगण्यासाठीच्या लढाईमध्ये आपण सगळेजण एकत्र येऊया आणि ही परिस्थिती बदलूया. धन्यवाद.